shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असणार आहे. त्यानुसार पूजेला 2 तास 2 मिनिटाचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज माघी गणेश जयंतीच्या दिवशी मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करण्यात अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजा ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधीपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. हा उपाय आपण आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ जी आहे ती घ्यायची आहे. आपण हा संपूर्ण उपाय देवघरामध्ये बसूनच करणार. तर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. तसेच एक आपल्याला छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठ्या स्टीलच्या प्लेटवर ह्या कुंकवाने आपल्याला एक मोठा त्रिकोण हा काढून घ्यायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला ह्या त्रिकोणामध्ये जी आपण वाटीभर मसूरची डाळ घेतलेली आहे ती भरून घ्यायची. व्यवस्थित त्या त्रिकोणामध्ये आपल्याला भरायची आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे ती उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि तिथेच बसून आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तसेच आपल्याला एक वेळा गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, त्यापासून मुक्ती करता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे मसूरच्या डाळीची ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे.
आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट तिकडनं आपल्याला उचलायची आहे. ह्या प्लेटमध्ये म्हणजे मसूरच्या डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि अशी ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गोमातेला खायला द्यायची. आता गाय घरच्या घरी असेल तर गाईला घरीच द्या किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे, तिला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला गाईला ही मसूरची डाळ जी आहे ती खायला द्यायची. त्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गोमातेला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर गायीच्या पाठीवर हात फिरवून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जातून आपल्याला मुक्तताही मिळत असते.